आज सहा डिसेंबर, प्रत्येक भारतीयासाठी एक दुःखाचा दिवस. याच दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं होतं. बाबासाहेबांनी आपल्या लेखणीच्या जोरावर शोषित, वंचित आणि दलित घटकांना गुलामीच्या अंधारातून बाहेर काढलं. बाबासाहेबांच्या ज्ञानाबद्दल जर बोलायचं तर त्यांच्याकडं बत्तीस पदव्या होत्या. शिवाय त्यांना नऊ भाषांचं ज्ञान देखील होतं. एक लिखाणप्रिय आणि वाचनप्रिय व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं बघितलं जायचं. मात्र तुम्हाला माहीत आहे का, लिखाणप्रिय बाबासाहेबांचं शेवटचं लिखाण काय होतं? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. एकोणावीसशे छप्पन्नच्या हिवाळी अधिवेशनासाठी babasaheb ambedkar हे काही दिवस दिल्लीत राहण्यासाठी गेले होते. त्यावेळी बाबासाहेबांकडे राज्यसभेचं सदस्यत्व होतं, मात्र ते फारसं काही राज्यसभेत उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. बाबासाहेबांना मधुमेह, रक्तदाब, सांधेदुखी आणि न्यूरायटिस अशा आजारांचा सामना करावा लागत होता. मात्र तरी देखील बाबासाहेबांनी शेवटपर्यंत लिखाण आणि वाचन सुरूच ठेवलं. पाच डिसेंबरच्या दिवशी बाबासाहेबांच्या पत्नी सविताबाई आंबेडकर म्हणजेच माईसाहेबांनी त्यांना सकाळी आठ वाजेदरम्यान उठवलं. त्यानंतर माईसाहेब आणि बाबासाहेबांनी कॉफी घेतली. पुढे बाबासाहेबांनी वर्तमानपत्र वाचलं. बाबासाहेबांची तब्येत खराब असल्यामुळं त्यांचे मित्र डॉक्टर मालवणकर हे रोज त्यांच्या तपासणीसाठी यायचे. पाच डिसेंबर रोजी देखील मालवणकर हे बाबासाहेबांच्या तपासणीसाठी आले होते. त्यांनी बाबासाहेबांच्या तब्येतीची तपासणी केली आणि त्यानंतर बाबासाहेब, माईसाहेब आणि डॉक्टर मालवणकर तिघही बंगल्याच्या गार्डनमध्ये गप्पा मारत बसले. यावेळी तिघांनी नाश्ता देखील केला. काही वेळानंतर माईसाहेब या स्वयंपाकघरात गेल्या तर डॉक्टर मालवणकर आणि बाबासाहेब हे तिथेच गप्पा मारत बसले. पुढे काही वेळाने डॉक्टर मालवणकर देखील आपल्या कामासाठी निघून गेले. त्यानंतर माईसाहेब बाबासाहेबांना जेवणासाठी घेऊन गेल्या. बाबासाहेबांनी जेवण केलं. त्यानंतर दुपारी काही वेळ आराम केल्यावर बाबासाहेब पुन्हा संध्याकाळी उठले आणि त्यानंतर बुद्ध आणि त्याचा धम्म या पुस्तकाच्या प्रस्तावना लेखनाचं काम बाबासाहेबांनी पूर्ण केलं. याच दरम्यान माईसाहेबांनी त्यांच्यासाठी संध्याकाळचं जेवण त्यांच्या खोलीतच दिलं. पुढे जेवण झाल्यावर बाबासाहेबांनी प्रस्तावना लेखन पूर्ण केलं. त्यानंतर बाबासाहेबांनी पुढचं काम हाती घेतलं ते एस एम जोशी आणि आचार्य अत्रेंना पाठवण्यासाठी लिहिलेल्या पत्रांवर शेवटचा हात फिरवण्याचं. बाबासाहेबांनी आचार्य अत्रे आणि एस एम जोशींना पत्र लिहिलं होतं, मात्र त्यामध्ये काही दुरुस्ती करायची बाकी होती. बाबासाहेबांनी ती दुरुस्ती केली आणि हेच त्यांचं शेवटचं लिखाण ठरलं. पुढे हे लिखाण आवरल्यानंतर रात्री साडे अकराच्या सुमारास माईसाहेब बाबासाहेबांना बिछाण्यावर घेऊन गेल्या. त्यानंतर बाबासाहेब झोपी गेले. मात्र ही झोप बाबासाहेबांची शेवटची झोप ठरली. त्याच रात्री झोपेतच बाबासाहेबांनी शेवटचा श्वास घेतला.
माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात बाबासाहेब आंबेडकरांच्या वाचन आणि लिखाणावर भाष्य केलंय. माईसाहेब म्हणतात की बाबासाहेब रात्री उशिरापर्यंत लिहित आणि वाचत बसायचे. बऱ्याचदा त्यांची तंद्री लागली तरी रात्रभर त्यांचं वाचन आणि लिखाण हे चालतच असायचं. अशा या लिखाणप्रिय आणि वाचनप्रिय ज्ञानाच्या अखंड सागराला महाराष्ट्र भूमीचं अभिवादन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.